बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर यांचा गावभेट दौरा सुरू, लोकांचा वाढता प्रतिसाद. बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर हे भाजपकडून आगामी विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील कंदलगाव, वांगी, मनगोळी, गावडेवाडी, गुंजेगाव आदी विविध गावांना भेट देऊन तेथील तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांशी सुसंवाद साधत असून भूमिपुत्र म्हणून यंदाची निवडणूक लढण्याचा अंदाज ते घेत आहेत. यावेळी कंदलगावचे माजी सरपंच चंद्रकांत निंगफोडे, धनेश कडते, सोमा जोकारे, शरीफ शेख, हनुमंत सलगरे, उपसरपंच सद्दाम सय्यद, पंपू वनमाणे, बिळेनी वनमाणे, तानाजी यलगोंडे, तायप्पा गावडे, पंडित गावडे, अप्पा गावडे, प्रमोद जाधव, नागेश काळे, इमाम मुल्ला, करीम मुल्ला, विठ्ठल सुतार, गौडप्पा पाटील, सोमनाथ माशाळे, नागनाथ सोनवणे, शशिकांत जवळगोटे, शिवानंद अरबळे, उपसरपंच महादेव वाघमोडे, बाळासाहेब माने, दादासाहेब जाधव, मिलन माने, उपसरपंच नारायण कांबळे, नवनाथ भगरे, अण्णा पाटील, दामाजी काकडे, कमलाकर पाटील यांच्यासह अन्य उपस्थित होते.